माजलगाव धरणाविषयीची एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण आता माजलगाव धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढलेली आहे. नेमकी पाण्याची आवक किती वाढलेली आहे, धरण किती टक्के भरलेलं आहे, हेच आपण आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज तेवीस सप्टेंबर, तेवीस सप्टेंबरच्या सकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक ही पाच हजार आठशे पंच्याऐंशी क्युसेस इतकी चालू होती. माजलगाव धरण हे आजपर्यंत एकूण तीनशे सात पॉईंट वीस दलघमी इतकं भरलेलं आहे. तर धरणात उपयुक्त पाणीसाठा हा एकशे पासष्ट पॉईंट वीस दलघमी इतका झालेला आहे. आज तेवीस सप्टेंबर आहे. तेवीस सप्टेंबरच्या सकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे बावन्न पॉईंट पंच्याण्णव टक्के इतकं भरलेलं आहे. काल रात्रीपासून मा माजलगाव धरणात जी पाण्याची आवक होती ती आवक आता खूप वाढली असून जवळपास पाच हजार आठशे पंच्याऐंशी क्युसेस इतक्या वेगाने माजलगाव धरणात आता पाण्याचा आवक चालू आहे. धरणामध्ये उजव्या कालव्यातूनच पाण्याची आवक सुरू होती, परंतु आता सिंदफणा तसंच बिंदुसरा नदी पात्रातून देखील पाण्याची आवक या धरणामध्ये वाढली असल्यामुळे आता पाच हजारापेक्षा जास्त क्युसेस वेगाने पाणी ह्या धरणामध्ये येत आहे. ह्यामुळे बा तेवीस सप्टेंबरच्या सकाळी सहा वाजण्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे बावन्न पॉईंट पंच्याण्णव टक्के इतकं भरलेलं होतं. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि अजूनही तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.